Pathrot police station अंतर्गत येणाऱ्या 3 अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेले असता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी नियुक्त केलेल्या पथकाने 8 दिवसाच्या काळामध्ये अथक प्रयत्नाने मुंबई व पुणे येथून भ्रमणध्वनीच्या लोकेशनवरून पळवून नेणाऱ्या दोघांसह 2 अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतले. आणखी एका मुलीचा शोध सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार वाल्मिकपूर येथील अल्पवयीन मुलीस 5 मे 2021 रोजी या मुलीस नितेश वानखडे काकडा याने फूस लावून पळवून नेले होते. दुसऱ्या घटनेमध्ये पथ्रोट टाउनमधील झेंडा चौक परिसरातील अल्पवयीन मुलीस शिंदी नजीकच्या गावातील मुलाने पळवून मुंबई भागामध्ये नेले होते. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी नियुक्त केलेल्या पथकाने मुंबईतील Powai, IIT park, Ulhasnagar, Kalyan, Vitthalwadi, Ambernath, Dombivli, Kanjurmarg ते पुणे असा प्रवास करीत वाघोली येथील भ्रमणध्वनीच्या लोकेशनवरून सर्व औद्योगिक वसाहतीमधील भाडेकरी वस्तीत चौकशी करून आरोपीचा फूस लावून पळून नेलेल्या मुलीचा छडा लावीत ताब्यात घेतले. बचाव पथकामधील राजू जाधव व सुनंदा चव्हाण यांनी बसने पुणे गाठीत त्यांना ताब्यात घेऊन पथ्रोट पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. तर दुसऱ्या मुलीच्या शोधार्थ कोरेगाव व परिसर पिंजून काढत रांजणगाव येथून आरोपी सागर गाठे यास अल्पवयीन मुलीसह ताब्यात घेतले. या तपास पथकामध्ये गोपनीय विभागातील police head constable Hemant Yerkhade, Sachin Salphale, महिला पोलीस सुमेरी भिलावेकर यांचा समावेश होता. सलग 4 ते 5 दिवस अथक प्रयत्न करून 2 मुलीसह आरोपींना ताब्यात घेऊन पथ्रोट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अथक प्रयत्नानंतर एकाच वेळेस 2 मुलींचा तपास लावल्याची घटना जिल्हाभरातील प्रथमच असावी. आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या 363 नुसार गुन्हा नोंदविलेला असून वेगवेगळ्या घटनेमध्ये परसापूर बीट जमादार विष्णू कहाणे, दीपक दलाल तर पथ्रोट टाउन बीट जमादार सुनील पवार, राहुल काळपांडे पुढील तपास करीत आहे. पालकांच्या तक्रारीवरून आपण गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास सुरू असल्याचे पथ्रोट पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन जाधव यांनी सांगितले. SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता नितीन दुर्बुडेसह पंकज साबू यांचा हा वृत्तांत.